दोन शब्द.
अरे जोडी आपली ना, तुम्ही नांद लागली आमची.
हा
तुम्ही टाकता. हाय फ्रेंड, बघा आम्ही शर्तीमध्ये आलो.
काका, हाय येस. आणि एक बिग ब्लास्ट तुम्हाला दाखवतो आता थोड्याच वेळात घरी गेल्यावर.
बस हा बैलगाडी क्षेत्र आहे आणि नंदी हा प्रत्येकाला चान्स देतो.
लय हव्यात जायचं नाही फक्त.
हा.
तर चला परत एकदा स्वागत आहे माझ्या चॅनलवरती. तर खूप दिवस झाले व्हिडिओ टाकले नव्हते, कारण की आम्ही बैलच घेऊन गेलो नव्हतो. तर आज चालू आहे बारूद भाईला घेऊन उसटण्या. तर बघू शकता बैल बिल रेडी आहे. तर आता थोड्या वेळातच आम्ही निघू आणि जाऊ अड्ड्यामध्ये. अजून एक बैल घ्यायचा आहे, दाखवतो. आज धमाका होणार आहे 100% उसटण्या पाठीत. कंटिन्यू राहा व्हिडिओमध्ये. तुम्ही बघू शकता आमची मेहनत आणि बघू शकता, तुम्ही बघू शकता कशी मेहनत चालू आहे.
कलिंगडची खाप वडापाव नाही.
कलिंगडची, सॉरी वडापाव नाही, कलिंगडची काप. शिंगा बघ कशी रंगोली, सगळा हाताला लागणार आहे.
पाठी कोण नाही आला का?
कोण नाही आला त्यांचा.
तो काय बोल?
तर चला आता बैल बिल आम्ही भरतो.
ए जा त्याच्या देव्या उत्तर ना.
अम्मा थांब.
थांब थांब, सरळ तो कोण गेला देव्या?
तर आता हे बैल आणलाय आम्ही.
अरे काय बाबूचे तू त्याच्या हात होत वरती नको, बैल मारेल तो.
दे इकडे थांब.
कासावरून तो बाहेरचा. चल बारू.
चला आलोय आता मैदानात. तुम्ही मैदान बघू शकता कसा भरलाय,
KidZania
फुल मैदान. अजून तर 12 वाजले आहेत.
Buy one kid ticket and get one kid ticket absolutely free.
लपालप मैदान भरणार आहे आता.
Available for online bookings and on counter purchases. This offer is valid.
कासरा का?
कुठं बांधता? इथंच पहिला विला बांधले. तुम्ही बघू शकता एकदम पद्धतशीर काम असतं आपल्या बैलांचा. ते बैल धमाका बैल आहे, तुम्हाला समजेलच नंतर कुठला बैल आहे, कसा आहे, काय आहे. पण ह्योच बैल पाहिजे आपल्याला, आपणच आणला त्याला. तर बसायचं बिसायची सोय बघा एकदम पद्धतशीर. जरा येऊ उन्हानंच बसलो इकडं, होईल त्याला सावली असते असते.
बघा चाकणचा बाजार. हे कुठे फिरतो मी?
गाडी बघायला आलो.
जमते का तुमची गाडी? तुमची गाडी कुठली आहे?
जमतंय जमतंय.
हा, शिवकरचे.
शिवकरचे.
मग कुठली साईड आहे तुमची?
डावी.
मग तुम्ही गाई आणले का म्हशी आणले?
काय कुठली गाडी आहे? बालची.
शिवा तुम्ही बघू शकता शिवा. तर बारूची गाडी जमलेली आहे आणि शिवाची पण गाडी जमलेली आहे, बघू शकता. आता पाणी बिणी करून आम्ही निघू.
मित्रांनो, आमची शर्यत जमलेली आहे. बारूदला पाहिला आहे बाजी. मग त्याला दोन्ही बी शर्यती जमलेल्या आहेत. बारूदची बी जमलेली आहे आणि तिकडे शिवा आहे, शिवाची बी जमलेली आहे. मग तुम्हाला दाखवतो शिवा मी आता. शिवाची बी शर्यत जमलेली आहे. शिवाला पायरा आहे सुंदर, ह्यो पायरा आहे शिवाला. मेहरबान आणि खुतारीच्या सोन्याची गाडी सुटत आहे. साईडला डावी साईड मेहरबान, दीपक शेठ पाडेल, पाना शेठ पाडेल यांचा मेहरबान.
गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या बघा. बिंजोरच्या महत्वपूर्ण गाड्या सुटल्या. पायथ्यावर सुंदर अशी लढत सुरू झाली. उजवीला सोना आहे, त्यासोबत बंट्या पळतोय, तिकडे देखील डावीला सुंदर अशी गाडी पळते. SHOT GUN मेहरबान आणि त्याच्यासोबत रायफल आहे. सुंदर अशी गाडी पळते आणि डावीना सुरज ड्रायव्हर घोरपेकरांचं निर्वाज वर्चस्व आता आलेल्या शर्यतीमध्ये. डावी सर विजय, धन्यवाद.
ह्यो काय अभ्यासच चालू होता माझा. आता ब्रेक घेतला.
लक्षात गाडी येतो. आणि आता आलेल्या शर्यतीमध्ये डावी साईड धन्यवाद.
शर्यत जिंकलेली आहे बारूद आणि बाजी. जल्लोष. मामा बघा आमचा. बाबा काय बोलू शकते का तू? दोन शब्द.
काय ना बाबा, अरे जोडी आपली ना, तुम्ही नांद लागून आमची समजलं नाही कोण कसं ते या नांद नाही करत आमचा
हा आला नाद करा झाला.
अजून नाद नाही करता, नाद नाही करता.
किल्ला नाही करत, किल्ला नांद करत आमची.
तुम्हाला जोर कांचा होता आज?
मान्यचा होता.
मानेचा कांचा?
बैल बांधून ये, चला पटकन.
बघा आमचा सिद्धू पुढच्या लगीन करायची आहे भाईचा. पोरगी बिरगी असली तर सांगा. आताच मस्त उतारा बितारा करून घेतलेला आहे.
उगाच युट्यूब मध्ये टाकता. हाय फ्रेंड, बघा आम्ही शर्तीमध्ये आलो.
बघा हाय येस येस जिंकलेलं आहे. फोटो काढा. घ्या घ्या.
हे पोरगा ना.
हा पोरगा चिकना आहे तो पोरगा बघा, त्यांना आवडलेला आहे, पोरगा चिकना आहे.
ए भाई जा ना पुढे एकदम. चला बैल जिंकलेला आपला, तुम्ही बघू शकता बारूद.
काल आहे आता.
चला आता शिवाची शर्यत आहे, चाललो खाली. बाबा आपली घ्यायचे हो, नंतर येतो.
पुन्हा गाड्या सुटल्या, मागे लक्ष द्यावं. आता आलेल्या शर्यतीमध्ये डावी साईड धन्यवाद.
आगे जा और आगे जा भटकते. आईला तर आधीच.
ए भाई तू पुरं आला ना, तो कासर आला ना पहिला.
हा जातो कासर ते.
जा दे, जा दे, जा. बाजी आणि शिवा बघू शकतो मी भरले आता टेम्पो, आता निघू. तर चला आता निघालेलो आहेत आम्ही. बैला बैला भरली तर बारूदला पाठवलं दुसऱ्या टेम्पो मध्ये, कारण की 3 बैला झाली. बाजी भरलाय आणि एक बिग ब्लास्ट तुम्हाला दाखवतो आता थोड्याच वेळात घरी गेल्यावर. तर तुम्ही आता कंटिन्यू राहा व्हिडिओ मध्ये. घरी गेल्यावर मोठा ब्लास्ट आहे, तुम्ही नक्कीच बघून हैराण होशाल. चला आता भेटू घरी गेल्यावर. प्रणय शेठ टोपले, तुम्ही काय बोलशाल?
काय, मला खूप आनंद झाला.
आणि दादा तुमचा आता धमाका आहे घरी गेल्यावरती, तर त्याबद्दल काय बोलशाल आता पब्लिकला आपल्या काय बोलशाल?
पब्लिकला एवढंच बोलतो की तुम्ही जसं आम्ही तुमचा चांगला चित्र तसं तुम्ही आमचा चांगला चिता.
आणि आता आपण आपल्या दोन्ही गाड्या झाल्या तर तुम्ही काय बोलशाल?
मी खूप आनंदी आहे आणि आपले सर्व मुलंही सर्व खूप आनंदी आहेत. मला खूप आनंद झाला आज दोन गाड्या झाल्या.
आणि आज लवकरच घरी चाललोय.
हा, आज लवकरच चाललो कारण गाड्या खूप लवकर झाल्या.
आणि धमाक्याबद्दल काहीतरी बोला जरा.
बाबा धमाका विमाका काय नाही, बस हा बैलगाडी क्षेत्र आहे आणि नंदी हा प्रत्येकाला चान्स देतो.
लय हव्यात जायचं ना फक्त.
हा, संयमी म्हणून राहा. आणि आता पण सांगतो, निघत पण सांगितला, लोकांचा चांगला चिता तुम्ही.
आणि प्रत्येकाला बैलगाडा क्षेत्रामध्ये मोठाच समजा, छोटा कोणाला लेखू नका.
हा, तुमचा एक बैल जर खूप पळत असेल तर तुम्ही दुसऱ्याच्या नंदीना असा काहीतरी बैलच आहे तो असं समजू नका. तो पण एक नंदीच आहे आणि तो पण महादेवाचा अवतारच आहे.
सगळे देवाचे नंदीच आहेत आपले.
हा.
तर चला आता भेटू. तर तुम्ही बघू शकता बाजीला उतरायला अन्वेष आलेला आहे आणि अन्वेषला डायरेक्ट गोली. चला जाऊ दे.
येतं.
आता आलो आम्ही भावेश मामाच्या घरी बैल घेऊन. व्हिडिओ आहे.
थांबा, आरती.
इधर इधर इधर.
राजमाता मनके
चला मामी द्या येतो बरं
काय पण बोलतो मी.
आणि विमल लवर.
हे बघा मालक बघा, हे सिद्धू ढवले. तुम्ही काय बोलता? आज तुम्ही दोन शब्द जिंकलेला आहात, काय दोन शब्द तुम्ही बोला.
आनंद आहे खूप.
खूप आनंद. अजून कोणत्याशी गाडी झाली तुमची?
आनंद जल्लोष नाही होतो इथं, जाऊ दे.
तुम्ही बघू शकता पडद्यामागचा हिरो देवेश टोपले.
हे बाहेरचा माणूस ना.
बघू शकता तुम्ही पडद्यामागचे हिरो, दोन हिरो आणि नियोजनाचं खट बादशाह चेतन शेट पाडेल.
हे पडद्यामागचे हिरो आहे, दोन हिरो.
तुम्ही काय बोलू शकता? आज तुम्ही दोन शर्ती जिंकलात, कोणत्याशी गाडी जमली तुमची?
शर्ती बघायला
काय तुम्ही गावचा हिरो?
काय
फ्लॅश चालू ना.
तीन तीन नियोजनाचे बादशाह भेटलेले आहेत. काय सांगाल आज तुमच्या शर्तीबद्दल? कोणाशी झाली तुमची शर्यत?
आज आमची शर्यत बालचा बैल होता आणि मानेरचा बादल होता. गाडी खूप छान पळाली, दोन्ही पण गाड्या खूप छान पळाल्या.
तो मास्क का लावलेला?
तुम्ही काय बोलू शकता याच्याबद्दल, शर्तीबद्दल?
मला माहितच नाही, मी let गेलो.
ते लेट आलेले आहेत, ते पडद्यामागचे हिरो नाहीत, ते शर्यत झाल्यावर आलं.
तुम्ही काय बोलू शकता तेजस?
मी काहीच नाही बोलू शकत भाई, सगळा नियोजन. मी बोलतो तिकडनं गोमा आलेला आहे, गोमा कच्चे डाकू खाऊ.
मग आज काय पार्टी आहे का तुमची?
आज जल्लोष होणार, दोन शर्ती जिंकल्यात आम्ही.
आज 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 मी ह्यो गोमा इकडे आलेला आहे, गोमा पाटील.
हा, आज आम्ही दोन शर्ती जिंकल्यात.
जास्त आला का?
शकता समोर शिवा चिरनेचा शिवा ह्या आजपासून आपल्या नावात पळणार आहे. तर घरची गाडी आपली फुल धमाका करणार आहे या सीझनला, तुम्ही बघू शकता. तर हाच धमाका होता, तुम्ही बघू शकता. फुल अग्रेसिव्ह बैल आहे शिवा. तर बैला बिला आम्ही बांधले आता देवला बिवलातून आणून. तर दोन्ही बैलांचे गुलाल झालेले आहेत आपले. बारूदचा पण झाला आहे आणि शिवाचा पण झालेला आहे. तर पद्धतशीर आज काम झालेलं आहे.
राकेश पाटील. हॅलो.
राकेश पाटील आहेच का अजून?
हा.
सिद्धू.